हॅलो फ्रेंड्स, Manisha Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कोथिंबीरची वडी बनवणार आहोत. यासाठी मी कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. त्यात 1 चमचा लाल मिरची पावडर टाकली, थोडंसं जिरं, हिंग, लसणाच्या पाकळ्या 5-7 ठेचून टाकल्या. त्यानंतर अर्ध्या चमचा मीठ आणि हे वरती 4 पोह्यांचे चमचे डाळीचं पीठ टाकलेले. आता आपण याची वडी तयार करणार आहोत. वडी तयार करण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली, त्यात एक पळी तेल टाकलं आणि जिरं टाकलेलं आहे. आता जिरं तेल गरम झालेलं आहे, त्यात मी 1 ग्लास पाणी टाकते. बघा, हा 1 ग्लास. आता त्या पाण्याला उकळी येऊ द्यायची. त्या पाण्यात थोडी हळद पावडर आपण पिठात टाकलीच आहे, परत पाण्यात पण थोडीशी टाकू, म्हणजे ते पांढरं पाणी दिसणार नाही. त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे. पिठातही आपलं मीठ आहेच, चवीपुरतं मीठ टाकायचं. आता आपण ही वडी मळून घेऊ. पाणी गरम होतं तोपर्यंत आपल्याला ही वड्या तयार करायच्या आहेत. थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकलं तर ते पातळ होऊन जातं, कारण की आपली कोथिंबीर धुतलेली असते, ती ओलीच असते. बघा, आता आपण थोडंसं पाणी टाकलं तरीही ते पातळ झालेलं आहे. आपण त्यात अजून डाळीचं पीठ ॲड करू, म्हणजे आपली वडी व्यवस्थित वळेल. गरजेनुसार आपल्याला डाळीचं पीठ टाकायचं आहे याच्यात. आधी आपण हे 4 चमचे टाकलं होतं, आता पुन्हा 2 चमचे ॲड केलं. आता पाणी न टाकता हे पीठ आपल्याला कालवायचं आहे. बघा, छान असा कोथिंबीरचा वास पण येतोय आणि आपल्याला हवं तसं पीठ पण आता तयार झालेले आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, ते सुद्धा पाणी उकळायला लागलेले आहे. आता आपल्याला याच्या वड्या बनवायच्या आहेत या पद्धतीने. सर्वप्रथम हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचे आणि त्यावर अशा प्रकारचे एक कोथिंबीरच्या पिठाचा गोळा ठेवून त्याला असं लांब लांब आकार द्यायचा आहे आणि ही वडी पाण्यात सोडायची. पुन्हा त्याच पद्धतीने अशा बारीक बारीक ओलसर अशा वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. थोडे टाकताना त्या लांब टाकायच्या, गॅस फुलच राहू द्यायचे, म्हणजे ती आपण टाकलेली वडी ही विरघळणार नाही. आणि ह्या वड्या टाकताना एक काळजी घ्यायची, त्या उकळत्या पाण्यातच टाकायच्या आहेत, तेव्हा आपला वडीचा आकार हा व्यवस्थित राहील. खूप टेस्टी लागतात या वड्या एक आणि झटपट होतात अगदी 5 मिनिटामध्ये. त्यांना शिजायलाही फारसा वेळ लागत नाही. आणि अशा रश्श्यासहितच थोडासा रस्सा राहतो, त्यासहितच भाकरी पोळीबरोबर किंवा नुसत्या खायला या वड्या छान लागतात. आता आपलं भांड्यातलं सर्व पीठ आपण त्या ठिकाणी टाकून घ्यायचे, छोटीशी वडी तयार करून. आता आपल्या भांड्यातलंही पाणी थोडंसं आपण अशा पद्धतीने टाकलं तरीही चालेल, कारण की ते पातळ पीठ असतं ना, ते थोडं घट्ट होतं. आता त्याला उकळी येऊ द्यायची. आता याला आपण 5 मिनटं झाकून ठेवायचे. 5 मिनिटामध्ये आपली वडी ही शिजणार आहे. 5 मिनिटानंतर आपण पुन्हा उघडून पाहू. चला बघूया, आता 5 मिनटं झालेले आहेत. मंद आचेवर आपली वडी शिजवायला ठेवली होती. आता आपण ते उघडून पाहू. वाव, छान अशी पाण्यातली आळूची वडी आपली तयार झालेली. बघा, छान असं तेल पण सुटलेलं आहे त्याला. आणि अशी ही वडी गरम गरम खाल्ली तर अतिशय टेस्टी लागते. आता आपण गॅस बंद करूया. अशा प्रकारच्या नवनवीन रेसिपीज आपल्याला हव्या असतील तर Manisha Recipe या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.